सातव्या टप्प्यामध्ये दुपारपर्यंत सुमारे 40% मतदान. कल चाचणीकडे सगळ्यांच्या नजरा. मुंगेरीलाल के हसीन सपने, तिघांचे मिळून 40 येतील, दरेकर यांचा वडेट्टीवार यांना टोला. बदलाच्या वारे असल्यानं मोदी विरोधकांचं सरकार येणार, वडेट्टीवार यांची भविष्यवाणी. नाशिकचे डॉक्टर संदीप गुळवे यांचा शिवउबाठामध्ये प्रवेश. सुभाष देसाई यांच्या उपस्थितीमध्ये गेला पक्षप्रवेश. Pune पोर्शे अपघातातील आरोपीची आई पोलिसांच्या ताब्यात. बरेच दिवस पोलिसांना गुंगारा देत होती शिवानी, तर Pune पोलिसांकडून वेदांतीचीही चौकशी संपली. विशाल अग्रवालचं हॉटेल अखेर सील. अनधिकृत हॉटेलला सातारा जिल्हा प्रशासनानं ठोकलं टाळं. Pune अपघात प्रकरण सरकारनं गांभीर्यानं घेतलेलं आहे. जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई होणार. आम्ही सारखे कॅमेरासमोर येत नाही म्हणजे लपवाछपवी नाही, अजित पवार यांचं विरोधकांना उत्तर. अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या रॅलीवर दगडफेक. दगडफेकीमध्ये 10 ते 15 जण जखमी असल्याची माहिती. उमरखेड तालुक्यातील मुळावा येथील घटना. Pune कल्याणी नगर अपघाताची पिंपरीमध्ये पुनरावृत्ती. भरधाव पिकअपची दुचाकीला धडक, तरुणाचा मृत्यू. अल्पवयीन मुलगी चालवत होती चार चाकी पिकअप. अपघातावेळी मुलीसोबत वडील उपस्थित.